पावसाळा सुरू झालेला आहे आणि या पावसाळ्याच्या दिवसात लहान असो, मोठे असो, सगळ्यांनाच असं काहीतरी चटपटीत गरमागरम असं हवं असतं. आणि आज सुद्धा माझ्या मुलांनी फरमाईश केली की आई, काहीतरी असं खूप असं जडजड नको, पण छान असं चटपटीत बनव आणि ते गरम पण असलं पाहिजे. पण मी म्हटलं की चटपटीत पण पाहिजे, वडापाव नको, मिसळ नको, पण मग आता काय बरं बनवायचं? बरं टेस्टी पण हवे, गरम पण हवे, तर आता काय बनवावं? आणि अचानक मला कॉर्न दिसले, नुकतेच कॉर्न घेऊन आले होते आणि मग मी ठरवलं की आता आपण मस्तपैकी ह्याची कॉर्नची उसळ बनवूया गरमागरम. आणि ती उसळ कशी बनवायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग बघूया चटपटी टेस्टी कॉर्न उसळ. कॉर्न उसळ बनवण्याकरता पहिल्यांदा मी हे कॉर्न कुकरला 2 ते 3 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण पाणी न घालता शिजवायचं आहे. यामध्ये मी फक्त थोडासा असा मिठाचा वापर केलेला होता, म्हणजे जेणेकरून सगळीकडे मीठ चांगलं लागावं म्हणून मी मीठ घालून फक्त हे कॉर्न 2 ते 3 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेले आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण घालणार आहे तो म्हणजे बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली काकडी, त्यानंतर आपण इथे थोडेसे असे दाणे घालणार आहोत. खारे दाणे घालतोय आपण इथे चव येण्याकरता चांगली किंवा कुरकुरीत लागण्याकरता. त्यानंतर आपण इथे थोडंसं असं साधं मीठ आणि थोडंसं असं काळं मीठ याचा वापर करतोय, कारण काळ्या मिठाने खूप छान चव येते. आणि त्यानंतर आपण इथे जे आपण कॉर्न काढून घेतलेले होते ते कॉर्न आहे ते आपण आता इथे मिक्स करणार आहोत, कारण ही उसळ गरमागरमच खायची असते, त्यामुळे तुम्हाला अशी करून ठेवून चालणार नाही. तर आपण आता याच्यामध्ये कॉर्न घातलेले आहेत. त्यानंतर आपण घालणार आहोत अशी ग्रीन पुदिन्याची चटणी, ह्याच्यामध्ये मिरची वगैरे आहेच आहे, त्यामुळे ही चटणी आहे. त्यानंतर इथे थोडंसं असं मी अमूल बटर घालते चव चांगली येण्याकरता, थोडंसं असं बटर. त्यानंतर आपण असं निंबू पिळून घेऊया याच्यावरती चटपटीत असं. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अशा तऱ्हेने अशी आपली कॉर्न उसळ तयार झालेली आहे. तुम्ही याला कॉर्न उसळ म्हणू शकता, चटपटीत कॉर्न म्हणू शकता, कॉर्न भेळ म्हणू शकता, काहीही म्हणू शकता, पण पटकन होणारा आणि आवडणारा असा आपला हा एक पदार्थ आहे कॉर्न उसळ. नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.